नमस्कार मित्रांनो, मनीष ब्लॉग कोकणावर आपलं सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर आपण ना आलो आहोत खेकडे पकडण्यासाठी. तर लोकेशन काय आपल्याला माहीत नाही एक्झॅक्टली कुठलं आहे, पण बघाल ना तुम्ही मित्रांनो, खूप सारं जंगल आहे बघा. तर आपल्याला इकडे असं माहिती पडलं की खेकडे वगैरे खूप भेटतात, तर आम्ही आलो आहोत इकडे. आता बघूया भेटत आहेत की काय ते, पुढे कळलंच. बघू शकता जंग जंगल वगैरे पण बघू शकता खूप. तर पुढे कंटिन्यूस राहा मित्रांनो, दाखवतो पुढे. तर मित्रांनो आपल्याला ना या जंगलामधून जायचं आहे. बघू शकता किती गच्चड आहे बघा, जंगल पण बघा किती आहे. आणि इकडे ना डुकरं वगैरे पण राहत असतील, आपल्याला काय माहीत नाही असं रानाचं. आणि आपण इकडं फर्स्ट टाईम आलो आहोत खेकड्यांना. इकडं गरीला खेकडी भेटत नाही हे देखील माहीत असून आपण इकडे ग गरीला खेकड्यांना आलो आहोत. तर असं ह्या ठिकाणी ज्यावेळेस मित्रांनो असं बाहेरच्या ठिकाणी ज्यावेळेस खेकड्यांना वगैरे येताना तर त्यावेळेस मित्रांनो ना पाण्याचा वगैरे अंदाज घ्यायचा, कारण कसं असतं आता पाऊस वगैरे पडलेला असतो ना, तर पूर्ण जमीन ना ओली झाल्यामुळे ना पाण्याचा अंदाज कळत नाही. काही काही ठिकाणी असं अडकून वगैरे राहतात. तर त्यांना हे सांगण्याचं त्यांना तर त्यांना हे सांगणं आहे मित्रांनो, कसं माहीत आहे उंचावट भाग वगैरे असेल ना तर आता गवतावरचं पाणी वगैरे आहे ना मित्रांनो खूप लवकर येतं नदीमध्ये, आणि ते कसं पाणी आता जिरत नाही जमिनीत वगैरे, कारण ओली माती झाल्यामुळे ना ते पाणी वगैरे जमिनीमध्ये जिरत नसल्यामुळे ते पाणी खूप फास्टली वाढतं, त्यामुळं नदीला वगैरे पाणी येतं, आपल्याला अचानक अंदाज कळत नाही. तर बघू शकता इकडे कळमा गिलमाची पण झाडं आहेत मित्रांनो. एरियाचं लोकेशन सांगू शकत नाही, पूर्ण गावसारखा फील येतं इकडे. होल देखील बोलतो तो अनोळखी आहे, त्याच्यामुळे आपल्याला कुठे खेकडे भेटतील कुठे नाही ह्या गोष्टी काहीच माहीत नाही. तर इथं मंदिर देखील आहे, बघू शकता, पूर्ण गाव पद्धतीसारखंच वाटतंय. तर मित्रांनो इकडं ना मंदिर आहे वाटतं, कोणत्या देवाचं आहे माहीत नाही, बघू शकता. पूर्ण बाजूला कंपाऊंड आहे कळमाचं वगैरे. तर मित्रांनो बघू शकता आपण इकडे वरती आलो खेकडे पकडण्यासाठी.
पण इकडून ना आपण आला खाली जायचं आहे. तर वरतून जर पाणी वगैरे आले ना तर बाहेर पडायला वगैरे भेटणार नाही आपल्याला, त्यासाठी आपण या कड्यातनं बाहेर पडूयात. खूप असा डेंजर असा कडा आहे हा, व्यवस्थित जावं लागेल आपल्याला इथून. बघू शकता खाली पोरं वगैरे पण आहेत. तर चला तर पुढे कंटिन्यूच राहा मित्रांनो. तर मित्रांनो बघू शकता आपण कोणत्या ठिकाणी आहोत आणि खूप उंच असं कडे वगैरे आहे त्या साईडला बघा. आपल्या इकडे खाली जायचं आहे आणि हा वरचा व्ह्यू आहे. ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर या साईडने आपले मेंबर चालले, तर आपल्याला इकडून असं कॉर्नरने जायचं आहे, पण इथून जाऊ शकत नाही, पाय वगैरे सरण्याचे चान्सेस आहे या साईडने. तर पुढे कंटिन्यूच राहा मित्रांनो.
ह्याचा फोटो द्या काढून. जाणे येणं बंद करतील बंद.
तर मित्रांनो बघू शकता बघा केवढा मोठा कडे आहे. तर आपल्या इकडे खाली जायचं आहे आणि आपण कशाला आलो आहोत माहीत आहे मित्रांनो. हे बघू शकता प्रशांत आहे, पप्पे आहे आणि नानूसाठी आलो तिकडे. तर आपण खाली जाऊयात. तर बघू शकता खूप सारं डेंजर असं कडे आहे ते. पाणी वगैरे पण बघू शकता किती सर, खूप सारं पाणी वगैरे पण आहे इकडे. आणि इकडे जायचं बोलास ना खूप सांभाळून जावं लागेल आपल्या इकडे खाली, कारण कातळ वगैरे कसं गळगळीत असल्यामुळे ना खूप काळजीपूर्वक आपल्याला खाली जावं लागेल. तर तुम्हाला मी दाखवीनच पुढे आपल्याला किती खेकडे भेटत आहेत ते. चला तर आपण खाली जाऊया इथून. तर मित्रांनो आपण वरतून असं ना खाली खाली आलो आहोत उतरत उतरत, आपल्याला खाली जायचं आहे. जेणेकरून कसं माहिती आहे वरतून जर का पाणी वगैरे जर आलं ना, पाऊस वगैरे जास्त पडला तर आपण ना सेफ जागी आणि बाहेर पडू शकतो. या अंदाजाने आपल्याला खाली उतरून खेकडे पकडायचे आहेत, कारण ह्या साईडचा आपल्याला पाण्याचा वगैरे काहीच अंदाज नाही आहे. तर उतरायला पण खूप डेंजर आहे सर, रिस्की आहे मित्रांनो, बघू शकता. तर ही आपली बॅग आहे, बॅगेमध्ये सर्व मटेरियल आपला. इथून आपण स्ले पहिला खाली उतरून घेऊया तिथून. फुल व्यवस्थित उतरावं लागतंय मित्रांनो, कारण पाऊस वगैरे पण पडलाय. बापा तू पण आहे तर
पाय मध्ये कापायला लागला.
बघू शकता मित्रांनो आपण पूर्णपणे नाही ते झोपला होता, बघू शकता इथे. आणि इथून आपल्याला खाली जायचं आहे, खूप डेंजर रस्ता आहे. तर खूप डेंजर आहे मित्रांनो हा एरिया. आणि ह्या साईडला आपण फर्स्ट टाइम खेकडे पकडणार आहोत.
तर अशा साईडला मित्रांनो जात वगैरे असेल ना तर पा पाण्याचा पहिला अंदाज घ्या, कारण उंच कातलावरनं येणारे पाणी वगैरे आहे ना ते कसं समतोल भाग नसल्यामुळे ना लगेच पाणी वाढतं आणि अंदाज वगैरे काही कळत नाही पाण्याचा. आणि भले जरी अंदाज वगैरे कळला नसेल ना तर असं बाहेरची पडण्याची जी काय जागा असेल तर त्या साईडने तुम्ही खेकडे वगैरे पकडा किंवा त्या साईडनेच राहत जा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला पाणी वगैरे वाढलं किंवा काय झालं तरी तुम्ही इथून बाहेर पडू शकता. तर मित्रांनो इथे ना खेकडे पकडतायत बघू शकता. आणि ह्याला ना इथे मच्छी लावली आहे बघा, या ह्याला ना इकडे पगोली आहे म्हणतात ह्याला. आणि ह्याला ना इथे मासे मारल्यात आणि ते ह्या पाण्यामध्ये टाकणार आणि मग ते खे त्याला खायला वगैरे खेकडे येतात.
खाजनामध्ये टाकतात हे, खाजनामध्ये. आम्ही कोकणचे, कोकणातले, रत्नागिरी.
ते बघू शकता इथे भरपूर सारे आहेत, ते पण खेकडे पकडायला आलेत. आणि आपण आलो आहोत
एन्जॉय करायला.
एन्जॉय एन्जॉय नाही खेकडे पकडायलाच आम्ही पण आलो आहोत. बघूया भेटतात काय. तर आपण जाऊयात. असं बघू शकता खूप डेंजरस आहे, दोन्ही बाजूला कडेच कडे आहेत. हे आपल्याला असं ना खाली जायचं आहे मित्रांनो. चला तर आपण खाली जाऊ. तर मित्रांनो त्यांनी ऑलरेडी नाही ते खेकडे पकडलेले आहेत, भरपूर सारे खेकडे भेटलेत त्यांना. तर बघू शकता आपण, बघूयात. नाही बघायला पगोली बोलतात आणि आपण ते खा खाडीमध्ये टाकतो जास्त करून समुद्रातले खेकडे पकडण्यासाठी.
ओ भाईसाहब.
अरे बापरे, बघू शकताय बघा किती खेकडे, खूप सारे खेकडे पकडले नाही. असू दे, असू thank you बाबा. पुन्हा फटका फटकन आपला ना सेटअप तयार करून घेऊयात आणि आपण खेकडे पकडायला सुरुवात करूयात मित्रांनो. तर भेटू आता डायरेक्ट. मित्रांनो बघू शकता आपण आकड्याने खेकडे पकडणार आहोत. तर आकड्या कशा बांधायच्या ते तुम्हाला मी दाखवतो. तर असं गोल ना राऊंड करायचं, जेणेकरून खेकडे जर आलं ना तर त्याला घेऊन वगैरे जाऊ शकत नाही म्हणून. तर असं राऊंड करून घेऊया आपण, बघू शकता. हे असं गाडा बनवून घ्यायचा, त्याला नंतर सुताने हे करायचं, म्हणजे खेकडं जरी आलं ना, एखादं मोठं वगैरे खेकडं असेल ना तर त्याला ते तोडू शकत नाही वगैरे. मित्रांनो ह्याला ना पूर्ण गोलाकार ना आपण दोराने गुरफटून घेऊया. बघू शकता हे असं आवलून घ्यायचं दोऱ्याने, जेणेकरून खेकडं घेऊन जाऊ नये. असं पूर्ण बांगडी टाईप. नंतर ते काठीला बांधायचं. पहिले करून घेऊया आपण. मित्रांनो हे ना असं बांधून घेऊया आपण काठीमध्ये. ते जाम बांधावं लागतं, नाही तर खेकडं आलं ना ते खेचल्यानंतर घेऊन जाऊ शकतं.
बघू शकतोय बघा, हे असं बांधायचं, हे असं बांधून घेऊन मग टाकायचं. बघू शकता कसं झालंय, पूर्ण गोलाकार झालाय. तर हे आपण बांधून घेतले, आपले रेडी झाले. तर अजून एक बंद केलं, ते बघू शकता बघा असे रेडी पोझिशनला झाले. तर जरी आलं तरी इथं असं धरायला त्याला भेटेल आणि ते आपल्याला पकडायला व्यवस्थित भेटेल. तर अजून एक करून घेऊयात. मित्रांनो बघू शकता खेकडे भेटले आपल्याला, मोठ्या साईजचे भेटले. तर आपण हे टाकून घेऊयात. हे बघा, तर मित्रांनो आपण इथं आता गरी लावलेली आहे, पाणी गडूल आहे, बघूयात आपल्याला इथे भेटतं का. तर ही नदी आहे मित्रांनो, पाणी बोललात ना, पाणी वगैरे पण गडूल आहे, खेकडे लागण्याचे चान्सेस आहेत. पण ह्या नदीला आपण फर्स्ट टाइम आलो आहोत, खेकडे लागतील की नाही तर आपण तुम्हाला पुढे दाखवीनच. तर आपण इथे लावून बघूयात. हे बघा इथे आपण गरी लावलेली आहे, तर ही अशी गरी लावायची. आणि आपल्या इकडं तर ना मोस्टली मिलानो मित्रांनो खेकडा आहे ना टाकल्या टाकल्या लगेच लवकर येतात धावत. आता इकडे तशी पद्धत आहे की नाही माहीत नाही, तर आपल्याला इथे वेट करावं लागणार आहे, किती वेट करावं लागणार तेही माहीत नाही, कारण हा जो नदी आहे ही हे अनोळखी आहे, त्याच्यामुळे बघूयात, तुम्हाला दाखवतो कंटिन्यू. तर मित्रांनो इथं खेकडा आहे
मला नको ठेवायला. पकडून खेचला आणि दगडीला.
ना, इथे खेकडा येतच जाते येते जाते सोडतं इथे बोलायचं ना.
ते आलं नसतं, तू हात टाकलास म्हणून भेटलाय. चावत होतं.
तर इथे आपण लावलंय मित्रांनो, जे आहे जर खेकडा आला ना गरीला, ते आतड्या ना खेचतं असं जोरात, तर मग समजायचं खेकडा आहे म्हणून.
तर इकडे खेकडे पकडली नाही तरी बघूया आपल्याला इकडे सापडतायत की नाही ते, आणि किती सा किती सापडतील ते तुम्हाला मी दाखवीनच. इथे पगोली राहिले तुमची पगोली. मग तुम्ही असं वरतून टाकत गेलात काय खाली? खालून टाकत वर आलात की म्हणजे आता खाली टाकत चाललात?
नाही, आता खाली चाललोय.
भेटत नाही इकडे खेकडे अशी. प्रशांत इथे येऊन टाक. तर मित्रांनो ह्याच्यातनं खेकडी तर आहेत इकडून, पण आपल्याला अंदाज येत नाही कुठे नेमकी गरी लावावी, कारण ह्या जागेवर ना आपण नवीनच आहोत. मित्रांनो इथं मोठं आहे,
पकड, मी पकडतो थांब. मोठं
चालूच आहे.
ताट धरतोय.
हे पकडे, काटे पकडा.
सोडतंय सोडतंय.
मित्रांनो बघू शकताय बघा, अजून एक साईजचं भेटलं, मोठी साईज.
ते वरून आलं तिकडून. बोट जाईल बा अंगठ्यात त्याच्या. ते घेतो. काय पाहिजे?
मित्रांनो बघू शकता बघा मोठं खेकडं भेटलंय. आणि पाणी वगैरे गडूल असल्यामुळे ना आपल्याला काय अंदाज कळत नाही इकडून खेकडं वगैरे येण्याचं, काय समजत नाही आहे या साईडचं काय. तर पुढे कंटिन्यू तुम्हाला दाखवीनच मी पुढे. मित्रांनो इथे पण असं वाटतंय खेकडं आहे म्हणून.
हाय खेकडा, पण छोटं खेकडा आहे मित्रांनो. इथे ना बारीक खेकडा आलाय, आपण पकडून घ्या, कारण आपल्याला बारीक सुरीक सरसकट घ्यायचं आहे. कारण आपण इकडे आलो आहोत तर आपल्याला खेकडे फार कमी भेटत आहेत. कारण मगाशी ते पगोल्यांसाठी आले होते ना मित्रांनो, त्याने खेकडे जाम पकडले तिथे हे टाकून, पगोली टाकून, त्याच्यामुळं काही खेकडे मिळत नाही, तर आपण पकडून घेऊयात. हे बघू शकता, मीडियम साईजचं आहे पण खाण्या साईजचं आहे. त्याच्यामुळे जे आता येतील ना ते आपण पकडून घेऊन जाऊयात. मोस्टली तर आपण बारीक खेकडे नाही घेत, पण आहे ते खाण्यापुर खाण्यासारखा खेकडे, पर्याय नाही आपल्याकडं, त्यामुळे आपण आता त्यांना घेणं गरजेचं आहे आपल्याला. आणि या नदीला पूर्ण ना असे काले दगडच आहेत मित्रांनो.
तुम्ही बघू शकता आता या ठिकाणी गरीला खेकड्याने पकडलेला आहे आणि हा आता पकडण्याचा प्रयत्न करतोय त्याला.
सोडला नाही ना,
आणि हे बघा किती मोठा खेकडा आहे.
एक नंबर साईज. व्हिडिओ करेन मित्रांनो, बघू शकताय बघा गरीला खेकडा आलाय. आता पकडायचं आपण त्याला, तरी लवकर हे पकडे पकडे.
चालू केलीस की? चालू केलीस की?
तर बघू शकता मित्रांनो, अजून एक भेटलं आपल्याला. तर इथे आपण गरी लावलाय मित्रांनो, आणि तिथे ना इथे पुढं पण तिथे खेकडं लागण्यासारखं असं वाटेल लागेल म्हणून. आणि ही नदी आहे, पाणी वगैरे बघू शकता, पूर्ण गढूळ पाणी आहे मित्रांनो. गरीला खेकडा आलं ना का ते बरोबर कळून येतं. ते असं येऊन बसलं ना की ते असं खेचतं, खेचल्यानंतर समजायचं की खेकडा आलाय म्हणून. इकडे बघू शकता तुम्ही.
चालू केलीस बंद?
हां मित्रांनो, अजून एक बारीक खेकडा आलाय, बघू शकता. गेला नाही,
खूप शकता.
बघू शकता मित्रांनो, अजून एक भेटलाय, बारीक साईज आहे. कारण आपण इकडे आलो आहोत, आपण सरसकट साईड घेणार आहोत, बारीक मोठी.
बघू शकताय बघा, बिग साईज. तर मित्रांनो आपल्याला ना खेकडी तर लागतायत, बघू शकता. हे बघा पाणी वगैरे पण गडूल आहे, पण ह्या साईडला आपण कधी आलो नव्हतो खेकड्यांना आणि आपला पण फर्स्ट टाईम आहे इकडे यायचं खेकड्यांना बोलत तर.
हे अशा पद्धतीने घरी बनवले.
हे बघा गरी पण आतड्यांची गरी बनवलेली आहे, त्या गरीला आपण खेकडे पकडतोय. आणि ते मेन गोष्ट म्हणजे ना खेकडे वगैरे आहेत ह्या साईडला, पाणी गडूल असल्यामुळे ना गरी कुठे लावायची आणि गरीचा ह्या ठिकाणी अनुभव नाही आणि ह्या खेकड्यांना पण गरींचा अनुभव नाही.
बांधीचा अनुभव नाही.
एकदम नवीन जागा आहे, ते मी लोकेशन सांगू सांगू शकत नाही इथलं, ते तुम्हाला मी दाखवीनच. आणि आंबा, आंब्यानंतर आपलं काम सक्सेसफुल केलं, खूप चांगल्या जाडा पद्धतीचं खेकडे भेटले आपल्याला इथे.
हा तिथे दिसतो त्याचे.
तर पुढे कंटिन्यूच राहा, बघूयात आपण ह्या साईडला तर नवीनच आहोत, किती भेटतात आपल्याला खेकडी आणि जी काय भेटेल ना ते तुम्हाला मी दाखवीनच पुढे. आणि जो कोणी आपल्या मित्रांनो चॅनल नवीन असेल ना मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील मित्रांनो. चला पुढे कंटिन्यूच राहा. मग बघू शकताय बघा मोठी साईज भेटले, चांगली साईज आहे.
बघू शकता फायनली आपली खेकडे पकडून झाल्यात आणि आपल्याला खेकडे भेटलेत. तर हा व्हिडिओ आपण इथे स्टॉप करूया आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच कळवा मित्रांनो.
ती मोडाय पाहिजे ना.
आणि जर का आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
ती जाला किती टाईम.
चांगला मयूर.